पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या रानभाज्यांच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. आज पण तुम्हाला एक नवीन रानभाजीची माहिती देण्यासाठी मी आलेलो आहे मित्रांनो. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आजच्या रानभाजीचं नाव तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच असेल, ती रानभाजीचं नाव आहे ranbhaji तेरा, म्हणजे जंगली आळ आळवडच म्हणू शकतो आपण तिला. तर आमच्या शेताच्यावर जंगल आहे मित्रांनो, त्या जंगलात खूप मोठ्या प्रमाणात भेटते मित्रांनो ती. तर चला तर मित्रांनो तुम्हाला त्या भाजी दाखवतो आणि तिची माहिती पण देतो मित्रांनो. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. चालतं मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. ही रानभाजी ना शोधण्यासाठी खूप आपल्याला डोंगराला यावं लागते, सपाटीला भेटत नाही मित्रांनो. हे बघा इथं आपल्याला थोडी भेटली, पुढे तर आहेच, तुम्हाला तत्पूर्वी दाखवते बघा. ह्या आहे मित्रांनो जंगली आळू, म्हणजेच आम्ही तेऱ्याची भाजी बोलतोय. तुम्ही काय बोलतात नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. हे बघा सेम आळू आळूसारखीच असते मित्रांनो, पण ही खज होत वगैरे काहीच नाही आहे. बघा खूप मोठमोठी पानं, याची भाजी पण बनवणार आहे आपण, घाट भाजी बनवू नाही तर पातोड बनवू, ती पण तुम्हाला बघायला भेटतील. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू बघावा लागेल. चला तुम्ही मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तर ह्या बाई खूप जंगल आहे मित्रांनो, या जुरमुटामधून जायला लागत आहे भाजी फोडायला. जमा अवघड असा रस्ते, पण आपल्याला काय जाऊ आपण वाट काढीत काढीत भाजी फोडायची असल्यावर काय कुठून जावं लागत आहे. या बघा बरीचशी ह्या जाळी हे तर वाळून गेल्यात आणि इथं भरपूर अशी भाजी आहे बघा, तेरेची भाजी सेम आळूवडीसारखीच मित्रांनो. दांडा लाल असतो तिचा, काळा लाल, आणि आळूवडीचा दांडे ना आळूच्या भाजीचा तो सफेद असतोय मित्रांनो. हा भरपूर मोठमोठाली पाणी. चालतं आपण पानं तोडून घेऊ मित्रांनो.
तेरेची भाजी आहे ना, हे बघा आपल्या पाठीमागे आहे, ती सहजासहजी भेटत नाही मित्रांनो, ती पण पावसाळ्यातच भेटते, आपल्या श्रावण महिन्यापर्यंत असते ही भाजी. आणि कवळी कवळी पानांची आपण आळूची कशी कोवळी पानं तोडतो तशी ही आळूची सेम आळूची भाजी मित्रांनो, पण ही जंगलात भेटते म्हणून तिला तेऱ्याची भाजी बोलतोय आम्ही. तुम्ही काय बोलतात ते कॉमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, याचा रेसिपी पण तुमच्यासाठी घेऊन येणार आहे मित्रांनो. व्हिडिओ कंटिन्यू बघा, त्यासाठी याची कशी कशा पद्धतीने भाजी बनवणार आपण ते पण तुम्हाला दाखवल मित्रांनो. चालतं मित्रांनो तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आपण तोपर्यंत भाज्या तोडून घेऊ. तर आपण मित्रांनो खूप उंचीवरती आलोय, बघा एवढी तेरेची भाजी भेटली आपल्याला, अजून भेटेल. बघा खाली इकडे समोर आपलं गाव आहे आणि या टेकडीच्या बाजूला चिचोंडी गाव आहे आणि इकडे वारंगुशी गाव आहे मित्रांनो. या टेकडीवरती आल्यावर आपल्याला दिसलेत खूप सारे फुलं मित्रांनो, त्यांचा एक नजारा तुमच्यासाठी दाखवतो मित्रांनो. चालतं मित्रांनो कंटिन्यू बघा व्हिडिओ.
तर या ढोबाडीवर ना मित्रांनो टेकडीवर जाम फुलं लागल्यात, अशी सफेद सफेद फुलात, पंधार पंधाची फुलात ना तशीच फुलात मित्रांनो, काही पाचड कांद्याच्यात. तर या फुलांना काय नाव आहे ते तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो.
आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा खूप वरती आलो आहे आपण, खाली मोठा काढ आणि कपऱ्याला आहे आपण यावरती. इथं मालकीत क्षेत्र आहे मित्रांनो आमचं, खूप वरती आहे बघा. समोर तो चिचोंडीचा डोंगर आहे आणि इकडं खाली आपलं शेत आहे. पाय हे झापाच्या वरती आपण वावर आवले त्या इथं वावरच आपले. हा समोर पेंडशेचा डोंगर आहे. पाऊस कमी असल्यामुळे ते धबधबे दिसत नाही डोंगरावरचे. आणि इथं आपलं गाव पेंडशेत मित्रांनो. गावापासून आहे ना आपण बरंचसं लांब आलो आहे. आणि इकडं ही बारी कळसुबाईवरतून जी नदी आली ती ही ह्या वळ आहे मित्रांनो. आणि इकडं मागच्या साईडला ना ह्या टेकडीच्या इकडं वारंगुशी फाट्याचा परिसर आहे. पेंडशेत आणि वारंगुशी फाटा आहे. बघा इथं वारंगुशी फाटा आहे आणि समोर दिसतं ते वारंगुशी गाव आहे मित्रांनो. चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
भरपूर सारी ranbhaji भेटली, पण ह्या ranbhaji तोडण्यामागं खूप सारी मेहनत आहे मित्रांनो. हे बघा खूप सारे मच्छर चावलेत आणि खूप इतका उंचावरून तोडत तोडत खाली यावं लागतं, कधी पडतो माणूस. खूप मेहनत घेत घ्यावी लागते मित्रांनो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी. एका रानभाजीची माहिती असेल, व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणे असेल, खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो. तेव्हा तुम्ही पण थोडीशी मेहनत घ्या मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा व्हिडिओला, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कॉमेंटमध्ये सांगत चला आणि काही चुका होत असेल त्या पण सांगत चला मित्रांनो. अजून काही सुधारणा असेल त्या पण सांगत चला मित्रांनो. तर चला तर मित्रांनो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आपण अजून ranbhaji शोधतोय, अजून भरपूर सारी ranbhaji आहे बघा मागं. तर मित्रांनो याची रेसिपी पण तुम्हाला बघायला भेटेल. तर चला मित्रांनो व्हिडिओ मात्र तुम्ही कंटिन्यू बघा. आपल्या पाठीमागं पण कोटमध्ये पण बांधलेले मागं, कारण आपल्याकडं पिशवी नसल्यामुळं आपण वाखाना बांधले मित्रांनो, कमराला बांधले वाखाना. भरपूर सारी ranbhaji, ही तेऱ्याची ranbhaji मित्रांनो. हिचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि याची रेसिपी कशी बनवतात हे तुम्हाला बघायला आवडेल की नाही ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. नक्की तुमच्यासाठी रेसिपीचा व्हिडिओ येईल मित्रांनो. असाच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा, व्हिडिओ शेअर करत राहा आणि काही चुकत असेल व्हिडिओ तो कॉमेंटमध्ये सांगत जा मित्रांनो. चालता मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओद्वारे. याची रेसिपी तुम्हाला पुढील व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. चालतं मित्रांनो, काळजी घ्या आणि व्हिडिओ आपले कंटिन्यू बघा.